सांगलीसह जिल्ह्यात आज मराठी भाषा गौरव दिन उत्साहात साजरा करण्यात आला. मराठी गौरव भाषा दिनानिमित्त मनसेच्या वतीने सांगलीतील स्टेशन चौक येथे स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेमध्ये शहरातील अनेक नागरिकांनी सहभागी होत मराठीमधून स्वाक्षरी केली. मनसेचे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांच्या उपस्थितीत या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. कवी कुसुमाग्रजांचा जन्मदिन सर्वत्र मराठी भाषा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. मनसेचे शहराध्यक्ष दयानंद मलमे, जिल्हा उपाध्यक्ष संदीप टेंगले यांच्या माध्यमातून मी मराठी माझी स्वाक्षरी मराठी हे अभियान आज राबवण्यात आले. या अभियानात शहरातील युवक युवती आणि ज्येष्ठ नागरिकांनी सहभाग नोंदवला. सांगली जिल्ह्यात अनेक भाषा बोलल्या जातात. अनेक लोक हिंदी आणि कन्नड या भाषा बोलतात. सांगलीकरांना मराठी भाषेचा वापर करावा असे आवाहन करत शहरातल्या अनेक दुकानावर कन्नड आणि इंग्रजीमध्ये बोर्ड लिहिले आहेत. या बोर्डवर महापालिका प्रशासन कारवाई करताना दिसत नाही. मनपा प्रशासनाने या फलकावर कारवाई करावी, अन्यथा मनसेच्या वतीने सदरचे बोर्ड फाडण्यात येतील असा इशारा जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांनी यावेळी दिला.
आज मराठी राजभाषा गौरव दिन या दिनानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे सन्मान्य राजसाहेबांच्या आदेशानुसार मराठी गौरव दिन अखंड महाराष्ट्रामध्ये साजर होत आहे. त्या प्रकारे आज आमच्या सांगली शहराच्या वतीने शहराध्यक्ष दयानंद मलपे, जिल्हा उपाध्यक्ष संदीप टेंगले यांच्या माध्यमातून मी मराठी माझी स्वाक्षरी मराठी असा हा आज अभियान आम्ही या ठिकाणी राबवलं. या अभियानाला शहरातून बरेच तरुणांनी, युवकांनी, युवतींनी चांगला प्रतिसाद दिला. त्याचबरोबर सकाळचे संपादक शेखर जोशी व अन्य लोकांनी येऊन या ठिकाणी त्याचे उद्घाटन केले. आणि आज खरोखर आम्ही जनजागृती या ठिकाणी असं आवाहन करतो की आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये मराठी सोडून विविध भाषा बोलली जाते, त्यापैकी महत्त्वाची हिंदी आणि कन्नड भाषा जास्त बोलली जाते. तरी आम्ही आज या मराठी गौरव दिनानिमित्त असं आवाहन करतो की या यानंतर इथल्या स्थानिक लोकांनी जास्तीत जास्त मराठीचा वापर करावा. का अनेक बोर्ड इंग् इंग्रजीमध्ये आहेत, अनेक बोर्ड कन्नडीमध्ये आहेत. अनेक वेळा आम्ही यावर आंदोलन केलेलं आहे. त्या माध्यमातून आयुक्तांना निवेदन देऊन आयुक्तांनी दंडाची रक्कम पण जाहीर केलेली आहे दहा हजार काहीतरी, पण कारवाई होताना मात्र शहरात कुठेही दिसलेलं नाही. आपल्या निमित्तानं महापालिकेला आयुक्तांनाही मी असं आवाहन करतो की जे जे इंग्लिशमध्ये बोर्ड आहेत, जे जे कन्नडीमध्ये बोर्ड आहेत त्यांच्यावर दंड वसूल करा, अन्यथा ते बोर्ड मराठी होण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमकपणे ते बोर्ड फोडल्याशिवाय राहणार नाही.
बोला.
आज मराठी राज्यभाषा गौरव दिनानिमित्त सर्व पदाधिकारी यांनी आज मराठी स्वाक्षरीचा कार्यक्रम आयोजित केला होता. सांगली शहराच्या वतीनं कार्यक्रम आयोजित झाला स्टेशन रोडला. यात त्या ठिकाणी उपस्थित सर्व सेलचे पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष, सर्व पदाधिकाऱ्यांचे सर्वप्रथम त्यांचे स्वागत आणि त्यांनी या वेळात वेळ काढून आपल्या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली. आणि स सकाळचे संपादक जोशी साहेब हे देखील या कार्यक्रमास उपस्थित होते. आणि सर्वांना मराठी राज्य भाषा दिनानिमित्त खूप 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 शुभेच्छा. मराठी स्वाक्षरी मराठी भाषानिमित्त मराठी स्वाक्षरी, मी marathi, माझी भाषा marathi हा संकल्प स- हे केला.